खान जम्मू के चले मुस्तापा खान जम्मू के केसरी समोर ची का विनंती बसा रैग कितना संपूर्ण खाली करा कृपाल महाराष्ट्र श्री दोन हजार चौदा पंधरा आणि सोळा या जळगाव जिल्ह्याला मानाच्या तीन गदा मिळवून देणारे खान चले पैलवान आणि चालू कुस्तीनंतर माऊली जंबाडे जितेंद्र सिंग तयार रावा जितेंद्र सिंग हा पैलवान पंजाबचा पैलवान आहे आणि माऊली जस्ताडे महाराष्ट्र मुस्तफा पैलवान अंदर केले मुस्तफा पैलवान अंधर आई महाराष्ट्राची आण पान शान विजय भाऊ चौधरी कुस्ते एकच मिनिटात लागते मुस्तफा पैलवान अंदर केले तुमचे सर गुस्त पाहतो तुम्ही बघा बोला <प्रीण> <मुझतापा आ> गुस्ता पाया <प्रीण> <ओ। प्रीण> आणि कुस्ती लपण्यासाठी अखाड्यावर येत आहेत महाराष्ट्र राज्याचे संकट मोचक मंत्री गिरीश भाऊ माझा रोहित पटेल असतात आप मैदान पेशेने आणि आखाड्यात आमदार मंगेश मंगे दादा चव्हाण मंगेश दादा चव्हाण कुस्तीला सुरुवात होते सलामी दिली जाते एक सुंदर सोहळा याच नेही संपन्न होतो भाऊंच्या शुभ असते दादांच्या शुभ असते कुस्तीला सुरुवात झाली भाऊ एवढी कुस्ती होतो आकाड्या थांबावाची विनंती आहे विनंती आपल्याला दादा आपण हे साह्य पंच म्हणून थांबावं कुस्ती चालू झाली <laughs> <laughs> राजकीय आखाडा सुद्धा तुम्हाला गाजवायचा आता यातून काहीतरी बोध घ्यायचा आणि राजकीय कुस्तीचा आकडा तुम्हाला चा। कुस्ती चालू लालेली आहे टगडी कुस्ती लागलेली आहे या जळगाव जिल्ह्याचं भूषण आणि या जळगाव जिल्ह्याचा वैभव त्रिपाल महाराज केसरी विश्व विजेता पैलवान आणि टी वाय एस पी विजय भाऊ चौधरी विरोध बरोबर लढणारा पैलवान मुस्तफा खान जम्मू केसरीचा मानकरी आहे अशी कुस्ती लागलेली आहे हजारो जणांच्या काळजाची धगधग वाढलेली आहे कुस्ती सोपी नाही बस चौदांडे चालू झाली खेळ चालू झाली ओलादी मनगट मनगटाला भिडली डोक्याला डोकं लागलं आणि पटा लावण्याचा ला टोकाट प्रयत्न होता विजय चौधरी पैलवाचा जम्मू कार कमी नाही मोस्ताफा खान जम्मू अशी कुस्ती लागलेली माननीय मंत्री महोदय गिरीश भाऊ महाजन आखाड्यावरती मंगेश दादा जवान आमदार साहेब आखाड्यावरती आहे आणि देवस मैदान जोडी जोड आणि तोडी कुस्त्या खता खच खत भरलेलं मैदान आणि म्हणजे कुस्ती मर्दुमकी म्हणजे पोलीस खात दुपारी दो दोन वाजल्यापासून पोलीस डिपार्टमेंटच फार मोठं सहकार्य आहे दुपारी बारा वाजल्यापासून आम्ही दोन ला आलेलो माणसं इथं चुकीची दुरुस्ती साहेब पण सांगण्याचं तात्पर्य ता एवढं तेवीस जुलै एकोणीसशे बावन्नला मध्ये वैयक्तिक क्रीडा प्रकारात या भारत देशाला पहिलं पदक मिळवून दिला पहिलवान खाशाबा जाधव यांनी भारताचा तिरंगा देण्या उत्साह राष्ट्रगीत गायला गेलं बावन ला पदक आणलं बावन पासून पंचावन्न पर्यंत नोकरीसाठी वरवर भटकत होते पोलीस खात्यानं कार्यरत करून घेतलं आणि जन्माची भाकरी दिली पैलवान खाशाबा जाधव यांना भळेश्वर नावाच गाव सातारा जिल्ह्यात कराड तालुक्यात असा एक इतिहास आहे आज विजय चौधरी पहिवान डिवाइस पे नरसिंग यादव डिवायस पे राहुल आवारे पैलवा डिवाइस पे सुनील साळुंके पैलवान डिवाइस पेट मग मी उल्लेख केला सै बारा बारा तास अभ्यास करणारा विद्यार्थी डिवायस पी होऊ शकत नाही बरोबर आहे का दादा पण लाल मातीत घाम गाळणारे आज महाराष्ट्राचे चार सुपुत्र डिवाइस हे कौतुक हे कौतुक हे कसब लाल मातीच आहे पैलवान जुना काळ बदललाय जुन्या काळात पैलवान घरा सांभाळणं गावची प्रतिष्ठा घराण्याचं वैभव पण आज करिअरच्या दृष्टिकोनातून कुस्तीकड पाहिलं तर काय वाल्ग ठरणार नाही ही वस्तुस्थिती आहे म्हणून भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची विचारणा पुढाली नमो कुस्ती महाकुंभ नाद कुस्तीचा प्राण व्यसन मुक्तीचा महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनातून आज गिरीश भाऊ महाजन साहेबांनी एवढं मोठं संयोजन एवढं मोठं नियोजन आज केलेलं आहे आणि जम्बू कराकडे कब्जा केला मारुती माने मारुती माने आणि आला मैदानातला घोडा माऊली जमारे करागी टाळ्या करागी टाळ्या नावाचं गाव पंढरपूर तालुक्यातलं माऊलीचं आणि गदा मगाजी सांगितलं विजय चौधरी पैलवाचा हुकमी नाव गदालो भल्या भल्यानं आसमान दाखवलं या गदालो ने दोन हजार चौदा पंधरा आणि सोळा सलग तीन गदा या जळगाव जिल्ह्याला मिळाल्या पैलवान विजय चौधरी यांच्या रूपाने खरोखर चौधरी इथं हजार आहे आमच्या माई इथं हजर आहे सजासजी काही घडलेलं नाही पाठीमाग आई वडिलांचं फार मोठ कष्ट आहे एक पैलवान घडत असताना आई वडिलांच कष्ट वस्तादाच योगदान रोहित पटेल सारखे वसाद लाभले म्हणून हे शक्य झालेलं आहे जन्माची भाकरी या कुस्तीनं दिली पैलवान विजय चौधरी यांना आज पुण्यामध्ये गेले नोकरी मिळाली या कुस्तीच्या माध्यमातून आणि संपूर्ण हिंदुस्थानाला परिजित झाला या जळगाव जिल्ह्याचा सायगाव बगळी सायगाव बगळी नावाचं गाव चाळीसगाव तालुक्यातलं या जिल्ह्याचं भूषण या जिल्ह्याचं वैभव मंडर गिरणा काटाऊच गाव आणि कुस्तीचा इतिहास चालू आहे दीपक काळे यांच्याकडून माझ्या वाणीचं कौतुक करून मला पाचशे रुपयाचं सा बक्षीस आलेलं आहे धन्यवाद दीपक काळे कुस्ती करा सायगाव बगलेचे दीपक काळे कब्जा घेतला विजय चौधरी पैलवाने डाव आणि प्रतिनाव चालू आहे काही घडू शकत हाताची नंदर करण्याचा प्रयत्न पण प्रतिस्पर्धी तेवढा सावधायचे मुर घार घर फिरायला लागला शब शब प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि ईशाला लांबवण्याचा अटोकाट प्रयत्न चालू आहे पैलवान विजय चौधरी यांचा प्रतिस्पर्धेने समट केलेली आहे काही घडू शकत भले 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 आणि घुटना शबस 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 w आणि विजय भाऊ चौधरी यांचा सन्मान होतोय धन्यवाद आणि यानंतर की जमणारे ओसाहे स्वागत करा जबत, जबत, या...